खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भाजणीची chakli. तर त्याच्यासाठी मी जे काय साहित्य घेतलं आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही ही रेसिपी बघा. अगदी भाजणीपासून तर तळणीपर्यंत ही chakli मी दाखवलेली आहे, तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. तर आता आपण दिवाळी जवळ आलेली आहे आणि chakli बनवणार आहोत दिवाळीसाठी. तर आता इथे मी साहित्य घेतलेलं आहे, वजनी प्रमाण घेतलेलं आहे. तर 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत, अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे, पाव किलो मूग डाळ घेतलेली आहे आणि 125 ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे. तर हे सर्व जे सामान घेतलेलं आहे, मी जे साहित्य घेतलेलं आहे ते सर्व मी धुवून आता सुकवून घेणार आहे. आता धुताना काय तुम्हाला दाखवत नाही, आपला व्हिडिओ फार मोठा होतो. तर आता हे मी धुवून घेते आणि नंतर सुकत घालते. तर आता आपण मूग डाळ आणि उडीद डाळ ह्या दोन्ही डाळी एकत्र करून छान अशा धुवून घेतलेल्या आहेत. तांदूळ धुवून घेतलेला आहे, चणा डाळही धुवून घेतलेली आहे आणि निथळण्यासाठी ठेवलेली आहे. नंतर आता मी त्याला वाळत घालणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपण डाळ तांदूळ छान अशी वाळायला घालून घेतलेले आहेत आणि आता वाळल्यानंतर आपण बघणार आहोत. तर आता आपण तांदूळ धुवून घेतलेले मी तुम्हाला दाखवले होते. तर हे आपले तांदूळ छान असे वाळलेले आहेत. चणा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ. त्याच्यासाठी मी इथं पाववाटी जिरं घेतलेले आहेत, एक छोटा कप, पाव कप असा, पावपेक्षा छोटा कप असतो त्यांनी ओवा घेतलेला आहे आणि पाव कप धने घेतलेले आहेत. तर हे प्रमाण मी अगदी बरोबर आहे, याच्यापेक्षा मी काहीही चकलीमध्ये घालणार नाही. तर आता आपण हे भाजून घेऊया सर्व साहित्य. आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, कढई गरम झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान असं तांदूळ डाळ, अजिबात त्याला डाग पडू द्यायचा नाही. एकदम जास्त कडकही भाजायचे नाहीत आपल्याला तांदूळ, कारण मग आपली chakli एवढी छान होत नाही. तर आपल्याला छान अशी गरम करून घ्यायची आहे. तर आपलं छान असं तांदूळ, तर आपला छान असा तांदूळ भाजून झालेला आहे. तर आता मी काढून घेते, नंतर डाळ टाकून घेते. तर आता चण्याची डाळ मी भाजून घेते. मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे डाळ. तांदूळही आपण मीडियम गॅसवरच भाजून घेतला होता. तर छान अशी चण्याची डाळ भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आपली डाळी अशी छान भाजून झालेली आहे चण्याची. तर आता मी ती डाळ काढून घेते, नंतर आपण मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एकत्रच भाजून घेणार आहोत. आता आपली मूग डाळ काढून झाली, चणा डाळ काढून झालेली आहे. आता मूग डाळ आणि उडीद डाळ आपण कढईमध्ये टाकून घेतलेली आहे.
तर आता आपण मूग डाळ आणि उडीद डाळ छान अशी भाजून घेऊया. मस्त, जास्त कडकही करायची नाही एकदम आणि जास्त मऊही ठेवायची नाही, कारण आपण धुतलेलं असतं त्याच्यामुळे थोडासा मऊपणा डाळींमध्ये असतोच. तर बघा, छान अशी आपली उडीद डाळ आणि मूग डाळ छान अशी गरम झालेली आहे. तर अजून थोडीशी आपण 2-3 मिनटं होऊ देऊ आणि मग काढून घेऊया. तर आता आपली डाळ छान अशी भाजून झालेली आहे. तर मी ही डाळ काढून घेते. तर आता आपली डाळ काढून झालेली आहे. म्हणजे आता आपण तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ सगळ्या डाळी भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण जे धने आहेत ते धने भाजून घेऊ. आता आपण धने टाकून घेतलेले आहेत कढईमध्ये. धने थोडेसे गरम झाले की आपण त्याच्यामध्ये जिरं आणि ओवा टाकून घेणार आहोत, कारण धने, जिरं आणि ओवा भाजलं की काय होतं, एकदम चकलीच्या पिठाचाही छान असा खमंग वास येतो आणि चकली ही खूप सुंदर चवीला लागते. म्हणून आपल्याला धने, जिरं आणि ओवा भाजून चकलीमध्ये टाकायचा आहे. तर आता आपलं धने, जिरं, ओवा छान असं भाजून झालेलं आहे, छान असं तडतडत आहे. तर आता हे मी काढून घेते. आपली चकलीची भाजणी अशा रीतीने झालेली आहे. तर अशा रीतीने आपली भाजणी रेडी झालेली आहे. तर आपण दळून आणूया. तर आता मी तुम्हाला चकलीची भाजणी दाखवली. तर आता आपण ते पीठ दळून आणलेलं आहे. तर त्यातलं मी एवढं पीठ काढून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे जी आपली रोजची भाजीची वाटी असती त्या वाटीने, ही वाटी जरा मोठी आहे, अगदी छोटी नाही आहे, तर या वाटीने मी 8 वाटी पीठ मोजून घेतलेलं आहे. मग त्याच्यासाठी मी इथे पोहे खायचे जो चमचा असतो त्याने 4 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि भाजलेले तीळ घेतलेले आहेत. तर आता आपण या पिठाची उकड काढून घेणार आहोत. तर आता मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता आपलं पातेलं गरम झालंय, तर त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकून घेते. तर आता मी त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. तर जी आपली किटलीमध्ये पळी असते ती 1.5 पळी टाकलेलं आहे आणि जे मी लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे, ओवा, ते टाकून घेते. आता एवढंच घालायचं, दुसरं काही घालायचं नाही त्याच्यामध्ये. हळद वगैरे घालायची नाही, कारण हळदीमुळे काय होतं मग आपल्या चकलीचा रंग काळा येतो. ते छान असं परतून घेतलं की त्याच्यामध्ये 8 वाटी आपण मोजून पीठ घेतलं आहे, तेवढंच 8 वाटी आपण पाणी घालून घेणार आहोत. आता आपला मसाला छान असा, आता आपण वाटीने पाणी घालून घेऊया त्याच्यात 8 वाटी. आता मी 8 वाटी पाणी घालून घेते.
तर आता आपलं 8 वाटी पाणी घालून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये 8 वाटी बरोबर पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण पीठ याला छान उकळी आली की पीठ टाकून उकड काढून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये तीळ घालणार आहोत. तर आता आपल्या पिठाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ टाकून घेऊया. मध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं पीठ. तर मी सगळी chakli करायला घेतली, काही 1-2 वाटीची नाही दाखवली मी, जेवढी मला करायची तेवढी मी दाखवली. सगळं पीठ घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित असं सगळं पीठ मी मिक्स करून घेते. तर आता आपलं चकलीचं पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण जे तीळ घेतले होते भाजलेले, ते तीळ मी वरून टाकते. भाजलेलेच तीळ टाकावं असं काही नाही, तुम्ही कच्चे तीळ टाकले तरी पण मी तीळ भाजून ठेवते, त्याच्यामुळे मी भाजलेले तीळ टाकून, असे तीळ टाकल्यामुळे काय होतं, आपल्या चकलीला वरून छान असे तीळ दिसतात chakli तळल्यानंतर. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊया. जरा कोमट पीठ झालं की मग आपण मळून घेऊया आणि chakli बनवूया. तर आता आपण झाकण ठेवूया. तर आता आपण बघूया. आता आपलं पीठ छान असं कोमट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम कोमट असं पीठ झालेलं आहे. तर आता मी एका परातीमध्ये काढून घेते. तर आता आपण काय करणार आहे, एवढं नाही मळून घेणार, आपण थोडं थोडं करून मळून घेणार आहोत. असं एक गोळा घेणार आहे मी दुसऱ्या ताटामध्ये आणि मळून घेऊ, याच्यावर झाकण टाकून ठेवू. तर आता ह्या पिठाचा मी छान असा गोळा तयार करून घेते. मळून मळून आपल्याला त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपला गोळा छान असा मळून तयार आहे. आपण इथे चकलीची एक प्लेट घेतलेली आहे. तर जी ही खरखरीत बाजू आहे ना ती बाहेरच्या साईडने घ्यायची आणि सॉफ्ट बाजू आहे ती आतल्या बाजूने घ्यायची आणि आपल्या साच्याला ते बंद करून बसवून घ्यायचं व्यवस्थित असं. साच्याला आतून तेल लावून घेऊ, म्हणजे काय होतं चिटकत नाही आपलं पीठ साच्याला, म्हणून आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे साच्याला. तर आता आपण हे जे पीठ आहे चकलीचं ते साच्यामध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं. साच्यामध्ये पीठ असं एकदम असं दाबून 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 भरून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपली chakli तुटत नाही. तुम्ही पाहू शकता आपल्या साच्यामध्ये किती घट्ट असं पीठ दाबून भरलेलं आहे. मी आता लावून घेते. मी जेवढा गोळा घेतला होता त्याच्यातलं फक्त थोडासा गोळा उरलेला आहे पिठाचा, बाकी सर्व गोळा मी या साच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बसवून घेऊया झाकून चकलीचं. आता व्यवस्थित असा साचा आपण बंद करून घेऊया. तर आता आपण chakli बनवून घेऊया. तुम्ही कशावरही बनवू शकता, ताटामध्ये बनवू शकता किंवा ताटाच्या मागच्या बाजूला बनवू शकता, पोळपाटावरही बनवू शकता. एकदम काटेरी अशी आपली chakli तयार झाली पाहिजे.
तर छान अशी आपण chakli तयार करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढी मोठी करायची असेल तर तुम्ही मोठी करून घेऊ शकता, छोटी करायची असेल तर तुम्ही छोट्याही चकल्या करून घेऊ शकता. परंतु तर आपली मीडियम साईजची अशी chakli तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आता आपण दुसरी chakli करून घेऊया. तर आता अशा प्रकारे मी सर्व चकल्या करून घेते आणि तळून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे 4 चकल्या करून घेतलेल्या आहेत आपण. आता या तळून घेऊया. आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. थोडीशी गॅसची फ्लेम कमी करून घेऊया आपण आणि chakli सोडून घेऊया. तेल गरम आहे. तर आपण छान अशी chakli तळून घेऊया. तर आता चकलीचा जो फेस आहे तो आपण chakli टाकल्या टाकल्या तो कमी झाला की मग आपल्याला chakli पलटवून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, तुमची chakli तेलात विरघळतही नाही आणि chakli खूप छान अशी होते. तर आता तुम्ही पाहू शकता आपण chakli आपली पलटवून घेतलेली आहे. chakli तळत असताना आपल्या गॅसची फ्लेम ही स्लो किंवा मीडियम असली पाहिजे. फास्ट गॅसवर chakli आपल्याला तळायची नाही, कारण काय होतं मग chakli वरून दिसते लाल कलर येतो त्याला, डार्क कलर येतो आणि आतमध्ये chakli आपली मऊ राहते. तर मीडियम गॅसवर chakli तळल्यामुळे काय होतं, ते आतपर्यंत तळली जाते आणि एकदम खुसखुशीत अशी chakli होते. तर आपली chakli छान अशी तळलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया chakli. पाहू शकता chakli किती छान असा कलर आलेला आहे आपल्या चकलीला. आणि chakli जास्तही लाल करायची नाही आपल्याला, तर छान अशी कुरकुरीत अशी chakli झाली की आपल्याला काढून घ्यायची. तर आता मी काय केलेलं आहे, ताट घेतलं आहे, ताटावर चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये मी या चकल्या काढून घेणार आहे. म्हणजे काय होतं, वरूनही जास्त तेल हे होत नाही, कारण खालूनही हवा मिळते वरूनही, त्याच्यामुळे तेल जास्त आपल्याला दिसत नाही. तर बाकी मी सर्व चकल्या अशा प्रकारे करून घेते. किती छान चकल्या होत आहेत आपल्या, तुम्ही पाहू शकता.
तर बघा, आपली छान अशी सुंदर चकली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपली चकली छान अशी चकली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे काटे पडलेले आहेत, एकदम काटेरी आणि एकदम कुरकुरीत अशी चकली झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्हीही मी जे प्रमाण दिलं ते प्रमाण वापरून तुम्ही अशा प्रकारे चकली करा. तर ही चकली खायलाही खूप अशी अप्रतिम लागते. तर बघा, आता हा चकलीचा थोडासा तुकडा आहे, मी तोडून दाखवते. आपली चकली किती छान अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी चकली झालेली आहे आपली. तरी मी तुम्हाला एकच तुकडा तोडून दाखवला. तर माझी ही चकलीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.